हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावातील पूरग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत, पण अनुदान प्रलंबित आहे. हे अनुदान मिळावं या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख केशव पाटील यांनी बुधवारपासून आमरण उपोषण सुरू केलंय, पण एकही शासकीय अधिकारी उपोषणस्थळी फिरकलेला नाही. हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावाला जुलै महिन्यात पंचगंगा नदीच्या महापुराचा फटका बसलाय. सुमारे तीनशे अडतीस शेतकरी नुकसान भरपाईपोटी मिळणाऱ्या अनुदानाला पात्र असतानाही केवळ शंभर पूरग्रस्तांना अनुदान मंजूर झालं, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांचे पंचनामे होऊनही अनुदानाची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे ठाकरे गट शिवसेनेचे शहर प्रमुख केशव पाटील यांनी कार्यकर्त्यांसह बुधवारपासून आमरण उपोषण सुरू केले. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रश्नासाठी उपोषण सुरू होऊनही अप्पर तहसीलदार, तलाठी, मंडल अधिकारी यापैकी कोणीही आंदोलनस्थळी फिरकलेलं नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. शहानूर नायकोडे, बनसू मुल्ला, विजय जाधव, मधुकर भातमारे, अमीर फकीर, अभिजित पाटील, प्रकाश कोळसे, अण्णा येळवडे, आप्पा मोरे, आप्पा बिरांजे यांचा उपोषणकर्त्यांमध्ये समावेश आहे.